प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम. मुंबई, ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाने जो कार्यक्रम आयोजित केला त्यानुसार पंधरा जानेवारीला प्रत्यक्ष मतदान होऊन सोळा जानेवारीला निकाल जाहीर होणार आहे. मित्रांनो, ह्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये एक निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. तसंही निवडणुकीचं वातावरण ह्याही आधी होतं लोकल बॉडीच्या निमित्तानं, लोकल बॉडी निवडणुकीच्या निमित्तानं, परंतु महानगरपालिका निवडणुका हा एक महत्वाचा टप्पा असल्या कारणानं आणि सुमारे एकोणतीस महानगरपालिकांमध्ये आणि ते सुद्धा अनेक वर्षांनंतर निवडणुका होत असल्याने लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, राजकीय पक्षांमध्ये एक चैतन्य निर्माण झालेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी आपापली तयारी केलेली आहे. मुंबई महानगरपालिका असेल, नागपूर महानगरपालिका असेल, औरंगाबाद महानगरपालिका असेल, जालना वगैरे ह्या संपूर्ण भागामध्ये, नवी मुंबई, ठाणे जिल्हा महानगरपालिका या सगळ्या भागांमध्ये निवडणुकीची तयारी, पूर्वतयारी झालेली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा सुमारे एकशे बावीस जागांसाठी, सुमारे एकशे बावीस नगरसेवक पदासाठी निवडणुका आहेत. त्या निमित्तानं कल्याण डोंबिवलीमध्ये देखील राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन तगडे पक्ष, मातब्बर पक्ष, सत्ताधारी पक्ष महानगरपालिकेमध्ये, कल्याण डोंबिवलीच्या महानगरपालिकेमध्ये या दोन्ही पक्षांची सत्ता राहिलेली. त्या तुलनेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे ही पक्ष देखील स्पर्धेमध्ये आहे. परंतु या विरोधी पक्षांना आणि सत्ताधारी पक्षांच्या मध्ये आंबेडकरी जनतेची मतं, आंबेडकरी जनतेची मतं ही निर्णायक ठरणार आहे. आंबेडकरी मतं जिथं जातील, आंबेडकरी समूह, आंबेडकरी जनता हा जिथं जाईल तिथल्या राजकीय पक्षाची सत्ता कल्याण डोंबिवलीमध्ये येणार आहे. कल्याण हा तसा म्हटला तर आंबेडकरी जनतेचा बालेकिल्ला. या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं आंबेडकरी जनतेची ताकद दिसून येणार आहे. मित्रांनो, आंबेडकरी जनतेचा, आंबेडकरी आंदोलनाचा जर आपण विचार केला तर कल्याण डोंबिवलीमध्ये फक्त आणि फक्त आंबेडकरी समाजातले दोनच पक्ष ही बलाढ्य पक्ष आहे. एक आहे आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी आणि दुसरा आहे आदरणीय आनंदराजजी आंबेडकरांचा रिपब्लिकन सेना. या दोन पक्ष व्यतिरिक्त तिसरा रिपब्लिकन पक्ष त्या ठिकाणी अस्तित्वात नाही. कल्याणमध्ये पहिल्यापासून वंचित बहुजन आघाडी हा एक प्रस्थापितांच्या समोर तग धरून उभा राहिलेला पक्ष आहे. अलीकडच्या काळात रिपब्लिकन सेनेने सुद्धा आपलं एक मोठं राजकीय ताकद निर्माण केलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आठवले गट, कवाडे गट आणि इतर कोणते गट तट हे तिथं नावाला सुद्धा नाही. आठवले गट आणि कवाडे गट हे पूर्वीपासून कल्याण पूर्वमध्ये कुठंही दिसत नाही, कुठंच दिसत नाही, पहिल्यापासून नाही. भले आठवले गट हा उल्हासनगरमध्ये ताकदवान असेल, तो तुमच्या बाजूच्या ठाण्यामध्ये ताकदवान असेल, परंतु कल्याण पूर्वमध्ये आठवले गट पहिल्यापासून नाही. कवाडे गट सुद्धा औषध औषधाला सुद्धा कवाडे गट तिथं मिळत नाही, सापडत नाही. इतर गटातटांची गोष्ट वेगळीच. ते फक्त त्यांच्या राहुट्या घेऊन उभे आहेत, ते फक्त त्यांचे झेंडे उभे घेऊन राहणार आहेत. बहन मायावती यांच्या बहुजन समाज पक्षाचा काही एक एक दोन नगरसेवक या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये याच्या आधी निवडून आले होते, काही बिनविरोध आले होते. त्या पलीकडं आजच्या काळात, आजच्या सध्या घडीला बहुजन समाज पक्ष सुद्धा त्या ठिकाणी फक्त नामधारी आहे, फक्त नावापुरता अस्तित्वात आहे. त्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेना आणि वंचित बहुजन आघाडीच्या कामगा कामगिरीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधलेले आहे. कल्याण पूर्वेतील कल्याण डोंबिवलीमधील आंबेडकरी जनता जाणार कुठं, हा एक कळीचा मुद्दा बनलेला आहे. अर्थात त्यापैकी रिपब्लिकन सेना ही शिंदे गटाबरोबर असल्यामुळे साहजिक शिंदे गटाची ताकद कल्याण डोंबिवलीमध्ये वाढलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचं अजून ठरलेलं नाही, परंतु वंचित बहुजन आघाडी देखील जिथं जाईल त्या पक्षाची ताकद निश्चितपणे वाढलेली आपल्याला दिसून येईल. म्हणजे जिथं वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना जाईल त्या त्या पक्षांची ताकद त्या ठिकाणी वाढलेली राहणार आहे. या पार्श्वभूमीवर आता बघावं लागेल की वंचित बहुजन आघाडी जाणार कुठं.
आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी ज्याच्या कोणाबरोबर युती करेल त्यानंतर नेमका आंबेडकरी समाजाचं म्हणजे भूमिका काय असणार आहे, वातावरण, हवा कोणत्या दिशेने वाह वाहणार आहे याच्याबद्दल आपण एक विश्लेषण करू. पण आजच्या घडीला एवढं मात्र नक्की आहे की आंबेडकरी जनता जिथं कुठं जाईल, कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या कोणत्या राजकीय पक्षाबरोबर जाईल त्या राजकीय पक्षाची ताक सत्ता कल्याण डोंबिवलीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि सध्या आंबेडकरी जनतेचे पत्ते हे ओपन झालेले नाही, लवकरच ते ओपन होतील. तोपर्यंत जय भीम.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.